डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे राजकीय शब्दकोश. सदर वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या 18 मार्च 2024च्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. आजकाल समाजकारणाचे आणि राजकारणाचे शब्दार्थ वेगळे आहेत की काय अशी शंका येऊ लागलेली आहे. समाजकारणात जो शब्द ज्या अर्थानं वापरला जातो नेमक्या त्याच्या उलट तो शब्द राजकारणात वापरला जातो आहे असं वाटू लागलेलं आहे. त्यावरतीच भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे राजकीय शब्दकोश. आपण ज्याला फोडाफोडी म्हणतो, आपण ज्याला फोडाफोडी म्हणतो त्याला ते जोडाजोडी म्हणतात. आपण ज्याला फोडाफोडी म्हणतो त्याला ते जोडाजोडी म्हणतात. आपण ज्याला कुरघोडी म्हणतो त्याला ते तडजोडी म्हणतात. आपण ज्याला कुरघोडी म्हणतो त्याला ते तडजोडी म्हणतात. त्याला ते तडजोडी म्हणतात. पुन्हा एकदा सदर वात्रटिकेचं पहिलं कडवं. आपण ज्याला फोडाफोडी म्हणतो, आपण ज्याला फोडाफोडी म्हणतो त्याला ते जोडाजोडी म्हणतात. आपण ज्याला फोडाफोडी म्हणतो त्याला ते जोडाजोडी म्हणतात. आपण ज्याला कुरघोडी म्हणतो त्याला ते तडजोडी म्हणतात. आपण ज्याला कुरघोडी म्हणतो त्याला ते तडजोडी म्हणतात. त्याला ते तडजोडी म्हणतात. सदर वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. आपण ज्याला गद्दारी म्हणतो, आपण ज्याला गद्दारी म्हणतो त्याला ते राजकीय बंड म्हणतात. आपण ज्याला गद्दारी म्हणतो त्याला ते राजकीय बंड म्हणतात. आपण ज्याला काळा पैसा म्हणतो, आपण ज्याला काळा पैसा म्हणतो त्याला ते निवडणूक फंड म्हणतात. आपण ज्याला काळा पैसा म्हणतो त्याला ते निवडणूक फंड म्हणतात. त्याला ते निवडणूक फंड म्हणतात. पुन्हा एकदा दुसरं कडवं. आपण ज्याला गद्दारी म्हणतो त्याला ते राजकीय बंड म्हणतात. आपण ज्याला गद्दारी म्हणतो त्याला ते राजकीय बंड म्हणतात. आपण ज्याला काळा पैसा म्हणतो त्याला ते निवडणूक फंड म्हणतात. आपण ज्याला काळा पैसा म्हणतो त्याला ते निवडणूक फंड म्हणतात. त्याला ते निवडणूक फंड म्हणतात.
हे असं का घडतं, असं का होताना दिसतं, हे उलगडून दाखवणारं सदरील वात्रटिकेचं शेवटचं तिसरं आणि पुढचं कडवं. त्यांचा आणि आपला सगळा मामलाच आगळा आहे. त्यांचा आणि आपला सगळा मामलाच आगळा आहे. जणू त्यांचा आणि आपला शब्दकोशच वेगळा आहे. जणू त्यांचा आणि आपला शब्दकोशच वेगळा आहे. शब्दकोशच वेगळा आहे. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं शेवटचं आणि तिसरं कडवं. त्यांचा आणि आपला, त्यांचा आणि आपला सगळा मामलाच आगळा आहे. त्यांचा आणि आपला सगळा मामलाच आगळा आहे. जणू त्यांचा आणि आपला शब्दकोशच वेगळा आहे. जणू त्यांचा आणि आपला शब्दकोशच वेगळा आहे. जणू त्यांचा आणि आपला शब्दकोशच वेगळा आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं राजकीय शब्दकोश. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.